ती आली. अगदी ऐन वेळेवर. थकलेली, म्लान चेहरा. चौथं बाळंतपण. पहिलं सिझर, नंतरचे दोन नॉर्मल. रक्तगट बी निगेटिव्ह. तपासणी झाली. बीपी, पल्स, ऑक्सिजन सॅच्युरेशन सगळं नॉर्मल. हिमोग्लोबिन दहा. रक्तगट आणि एक सिझर या दोन चिंतेत टाकणाऱ्या गोष्टी वगळता सगळं ठीक. एखाद्या तासात डिलिव्हरी होऊन जाईल. नॉर्मल होईल? प्रयत्न करते. होईल. पण काही अडचण वाटली तर सांगतेच. बी निगेटिव्ह रक्त इथे आहे का ते पाहून घेऊ. बरं. मग करायचं का ॲडमिट? करा मग. घे तिला मागे टेबलवर. आयव्ही इंजेक्शनच्या सिस्टरला सूचना देत सांगितलं. कळा सुरू होत्याच, अजून वाढल्या. मला लई घबराट व्हायली. बीपी घे परत. माझी सूचना. नॉर्मल आहे. एकशे वीस प्लस सत्तर. मॅडम, लई घाम सुटायलाय. घाबरू नको. कळा वाढल्यावर सुटतच असतो. तू चांगला जोर लाव. ताकदच नाही. लई घबराट व्हायली मॅडम. काहीतरी करा. नाही तर मी मरून जाईल. सिस्टर, पल्स ऑक्स पाहा. नव्याण्णव अठ्ठ्याहत्तर. मॅडम, कसंतरी व्हायलंय मला. सगळे पॅरामीटर्स नॉर्मल. पण पेशंटचं कसंतरी होणं, घबराट काही कमी होत नाही. तसं तसं डॉक्टरचं टेन्शन मात्र कितीतरी पटीने वाढतं. आतल्या आत डॉक्टरांनाही पुढे काय इमर्जन्सी येईल हा विचार करून घबराट व्हायला सुरुवात होते. त्यात हिचं पहिलं एक सिझर. पाणी प्यायचं का? कसंतरीच व्हायलंय मॅडम. पाणी दे तिला. जेवण कधी केलं होतं? सकाळी नऊ वाजता. आता सहा वाजत आले. काही खाल्लं होतं का दुपारी? नाही. पाणी दे की तिला. माझा ताण सिस्टरवर. सांगितलं त्यांच्यासोबतच्या बायकांना. अजून दिलं नाही. सिस्टर, बरेच पेशंट त्यांचं घरून आणलेलं देवाचं मंतरलेलं पाणी पाजतात. तू आण आपल्या दवाखान्यातलं. सिस्टरने पाण्याची बॉटल आणली. घे, पी. नको. मला घबराट व्हायली. हे बघ, टेन्शन घेऊ नको. कळा चांगल्या घाल. शेवटी शेवटी असं होत असतं. तिला धीर देणं. बघा किती घाम सुटला. सलाईन चालू आहे तुला. काही खाल्लं नाही, पाणीही पीत नाहीस. त्यात इतकी गरमी म्हणून घाबरल्यासारखं होतंय तुला. तिची घबराट आणि माझं सतर्क आणि टेन्स होणं.
तास सव्वा तासात बाई मोकळी झाली. बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकताच बाहेरची दारं वाजवू लागली. काय झालं वं सिस्टर? तिच्या सासूचं दार वाजवणं सुरूच. मुलगा झाला. पण थांबा आत्ता. ही आमची खूप गडबडीची वेळ असते. पाणी त घ्यावं सिस्टर. मुलगा झाला ऐकल्यावर दार बडवणं जोरात सुरू. काय झालं? खरं सांगा. पेशंटचा प्रश्न. मुलगा. सुटले बाबा. घ्यावं पाणी आता. पेशंटची मागणी. थांब पाच मिनिटं. इतका वेळ का नाही पिलं? दुखणं सुरू झाल्यावर काहीच खायचं प्यायचं नाही असं एका जाणकारानं सांगितलं. कशासाठी? मुलगा होण्यासाठी. खरंच? डोक्यावर हात मारायचीच वेळ आणतात यांचे तर्क. घबराट घबराटचं भजन लावून आम्हाला घाबरवून सोडलं होतं बाई तू. कमी झाली का आता घबराट? हो, कवाचीच. ती अगदी रिलॅक्स होत म्हणाली. आं? कवाचीच? पोरगं झाल्यावर? मॅडम मॅडम करू करू आम्हाला मॅड करून सोडलं त्वा. ताण आता पेशंटवर. पोरगं होतं की पोरगी याचा लई ताण व्हता. तुमचा ताण तुमच्या जागी बरोबर, पण डॉक्टरचा किती ताण वाढवता तुम्ही घबराट घबराट म्हणू म्हणू. आवाजावर संयम ठेवत मीही रागावलेच. घे पाणी. अन पोरगी झाली असती तर पाणी पिलंच नसतं का? निस्तं डोळ्यातून गाळलं असतं व्हय? सिस्टर तिला पाणी पाजत म्हणाली. त्यांनी पाणीबी आणून दिलं नसतं. दुखू लागलं अन त्यांनी सांगितलं पोरगं होईलोक पाणीबी मागायचं नाही म्हणून. आम्ही एकदम स्तब्ध. शांत. काय बोलणार? उद्या डिलिव्हरीसाठी माहेरीच धाडणार व्हते. पोरगी झाली तर पहिल्या तिघींसोबत तिथंच राहायचं. इकडं तोंड नाही दाखवायचं. पोरगं झालं तरच माघारी आणणार होते. तिच्या कसंतरी व्हायलाचं खरं कारण हे होतं. आणि आता इथं पोरगी झाली असती तर? माहेरचे येईलोक हे थांबलेबी नसते, पाणीबी पाजलं नसतं. ती कसनुसं हसत म्हणाली. स्वतःचं दोन एक्स एक्स गुणसूत्रांचं दान करून मुलगी झाल्यावर गायब होणारे किंवा दारू पिऊन दवाखान्यात बायकोला शिव्या देणारे महाभाग अजूनही अधूनमधून दिसतातच आणि यांना आपलं नाव पुढे चालवायला मुलगा हवा असतो.